सद्गुरू साईबाबांनी द्वारकामाई धुनी पेटवून जो यज्ञ संदेश अवघ्या विश्वाला दिला त्याचा प्रचार प्रसार होण्यासाठी शिर्डीतील श्री साई भक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्टच्या वतीनं गेल्या चोवीस वर्षांपासून अविरतपणे सुरू असलेल्या शिर्डी साई लक्ष्मी यज्ञाचे यंदा पंचवीसावे वर्ष असून शिर्डी व पंचक्रोशीतील ग्रामस्थ साई भक्तांना यज्ञात सहभागी होण्यासाठी श्री साई भक्त लक्ष्मीबाई ट्रस्टच्या वतीनं निमंत्रण देण्यात येत आहे. या यज्ञात सहभागी होण्यासाठी नाव नोंदणी सुरू आहे. नोंदणीसाठी संपर्क साई नाईन ग्रुप कार्यालय, Ayodhya hospital, Pimpalwadi road, Shirdi. Mobile number त्र्याण्णव पंचवीस ब्याण्णव अडुसष्ट अठ्ठ्याऐंशी तसेच पंच्याण्णव अकरा नव्वद एकोणनव्वद नव्याण्णव. आज शिवसेना खासदार संजय राऊत यांनी शिर्डीतील श्री साईबाबांच्या समाधीचं दर्शन घेतलं. साई दर्शन घेतल्यानंतर त्यांचा संस्थानचे प्रशासकीय अधिकारी राजतिलक बागवे यांनी सत्कार केला. याप्रसंगी शिवसेनेचे सचिन पाराजी कोते, संजय अप्पा शिंदे, संस्थानचे माजी विश्वस्त डॉक्टर एकनाथ गोंदकर, सुयोग सावकारे, अमोल गायके आदींसह उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना कार्यकर्ते उपस्थित होते. यानंतर माध्यमांशी बोलताना ते म्हणाले की,
महाराष्ट्रातला महाराष्ट्राचा एक स्वाभिमानी राजकारणातली व्यक्ती साईचरणी काय प्रार्थना करणार? सध्या जे संकट महाराष्ट्रावर सुरू आहे ते दूर व्हावं, महाराष्ट्र गुलामगिरी मुक्त व्हावा, याच्यापेक्षा वेगळी मागणी आपण काय करू? महाराष्ट्रातला शेतकरी, कष्टकरी, बेरोजगार यांना चांगले दिवस येण्यासाठी या राज्यामध्ये एक चांगलं सरकार यावं. बघा, शिवसेनेकडे ते तुम्ही त्याला ठाकरे गट वगैरे म्हणतात, तसं का आम्ही मानत नाही. शिवसेना, एकनाथ शिंदे कुठे गेले होते शिवसेना स्थापन करायला? आ पंचावन्न वर्षापूर्वी एकनाथ शिंदेने शिवसेना स्थापन केली का? बाळासाहेबांनी शिवसेना स्थापन केली तेव्हा एकनाथ शिंदे गोधडीमध्ये असतील, ते नसतील. शिवसेना ही शिवसेना बाळासाहेब ठाकरे यांची, उद्धव ठाकरे. आपण म्हणता त्याप्रमाणे या मतदारसंघात इच्छुकांची संख्या वाढते, याचा अर्थ मूळ शिवसेनेकडे जी ताकद आहे ती काय आहे आणि जिंकण्याची क्षमता किती आहे सगळ्यांना माहिती आहे. सगळी जागा राष्ट्रवादी काँग्रेसकडे आहे. नगर दक्षिण ही जागा राष्ट्रवादी काँग्रेसकडे आहे आणि अजून तरी त्या जागेसंदर्भात अदलाबदली संदर्भात काही चर्चा अद्याप झालेली नाही. पण शंकरराव गडाख हे त्या जागेसाठी एक प्रबळ आणि योग्य उमेदवार आहे.
साहेब, चार
असं आहे की तुमचे जे त्याला ट्रायब्युनल म्हणून जी नेमणूक केलेली आहे सर्वोच्च न्यायालयानं विधानसभा अध्यक्षांची, ते विधानसभेचे अध्यक्ष यांच्यावर न्यायदानाची जबाबदारी आहे. ते सोकॉल्ड न्यायमूर्ती मुख्यमंत्र्यांकडे काय गेले, बंद दारात चर्चा केली, न्यायमूर्तीच फुटताना दिसतोय, न्यायमूर्ती आरोपीकडे जाऊन चहा प्यायला लागले, तर तुम्ही काय अपेक्षा करताय? वर्ष काय इथे काय डोक्यावरचे केस उपटत होता का? महानंदा किंवा महानंद ही महाराष्ट्राच्या दुग्ध विकास क्षेत्रातलं किंवा त्या दूध क्षेत्रातलं एक महत्वाची संस्था आहे, सरकारी संस्था आहे. तुम्हाला ती चालवता आली नाही म्हणून तुम्हाला त्या राष्ट्रीय संस्थेकडे देण्याची वेळ आली. पाच पाच सहा सहा महिने लोकांचे पगार नाही, उत्पादना घटलेली आहे, वितरण कमी झालेलं आहे. याला जबाबदार कोण? तुम्ही तुमच्या खाजगी डेरा व्यवस्थित चालवताय आणि सरकारची जी संस्था आहे ती तुम्ही चालवत नाही, कारण तुम्हाला सत्तावीस एकर जमीन जी आहे महानंदची मुंबईतली, त्याच्यावर काही लोकांचा डोळा आहे. माझं माझं ते मिस्टर परजणे यांच्याविषयी माझं काय टीका करण्याचं कारण नाहीये, पण महानंद ही महाराष्ट्राची एक संस्था आहे सहकार क्षेत्रातली, ती आमच्या राज्याच्या हातातच राहायला पाहिजे.
तुम्ही इकडे यावर का नाही.
त्या राज्यातला उद्योग, प्रत्येक संस्था जर गुजरातकडे जायला लागली तर या महाराष्ट्राचं कसं होणार? अत्यंत योग्य आहे शासन आपल्या दारी आणि त्यानिमित्तानं होणारा वारेमाप खर्च हा या महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा घोटाळा आहे, एवढंच मी सांगतो.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर. शिर्डी येथे श्री साई मंदिराच्या जवळ व साई आश्रमाच्या लगत नव्यानं अत्याधुनिक अशी साई निर्माण ड्रीम सिटी साकारत असून अवघ्या अकरा लाखांपासून फ्लॅटची सुरुवात आणि प्रधानमंत्री योजनेअंतर्गत अडीच लाखांची सबसिडी सुद्धा मिळणार आहे. सर्व सुविधायुक्त चारशे फ्लॅट या साई निर्माण ड्रीम सिटीमध्ये राहणार असून हे काम आता पूर्णत्वाकडे आले आहे. डिसेंबर दोन हजार चोवीस ला आपण या सुसज्ज इमारतीत आपल्या स्वतःच्या फ्लॅटमध्ये वास्तव्यास जाणार आहात. तेव्हा त्वरा करा, आजच आपला फ्लॅट बुक करा आणि आपल्या स्वप्नातील हक्काच्या सुंदर घराचं स्वप्न साकार करा.